तो असा कुठला विषय आहे की ज्याचा सगळ्यात जास्त फायदा होईल म्हणजे, पण तो सगळ्यात शेवटी बघायचा, तो त्याचा विचार बिलकुलच करू नका. पण जर असेलच मनात विचार तर तो सगळ्यात शेवटी असला पाहिजे. सगळ्यात शेवटी म्हणजे कशाच्या शेवटी? इंटरेस्ट पहिले चेक करा, गायडन्स, मटेरियल, पण इंटरेस्ट जास्त महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, समजा दोन विषयामध्ये इंटरेस्ट आहे आणि मग आता निर्णय घेणं अवघड जाते, इक्वली इंटरेस्ट आहे म्हणजे, सो समजा राज्यशास्त्रात समाजशास्त्रात, राज्यशास्त्रात इतिहासात, इतिहासात भूगोलात, कुठलेही कॉम्बिनेशन घ्या म्हणजे, तर इंटरेस्ट असल्यावर मग आता काय करायचं, तर मग आपण टिपिकली उपयुक्ततावादी पद्धतीने विचार करतो म्हणजे की कशाचा जास्त उपयोग होऊ शकतो, तेव्हा आणि तेव्हाच कुठल्या वैकल्पिक विषयाचा सगळ्यात जास्त फायदा होतो ह्याचा तुम्ही विचार करावा. अदरवाईज त्याचा विचार पहिल्यांदा करायचा नाही म्हणजे. आणि तो कुठला विषय तुम्ही आत्ता सांगणारच नाही तुम्हाला म्हणजे, ओके तुम्हाला कदाचित माहिती असेल आणि असेलच मनामध्ये तर त्या त्या फॅकल्टी तुम्ही विचारा म्हणजे काय हरकत नाही.